हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी सर्वांना. कसे आहेत सर्व, मजेत ना? तर बघा शुभ सकाळ झाली आहे मस्त अशी. आज आहे चेतनला सुट्टी आणि चेतन हे बाई नाश्ता करण्यासाठी बसला आहे. <laughs> आणि मी पण आता जरा नाश्ता घेते करून लवकर लवकर. आज मी बनवला आहे हे बघा उपीट, छान असं उपीट बनवलं आहे हे बघा मस्त. कसं झालं चेतन, चांगलं आलंय का? मस्त अशी ना याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे घातलेत, हे बघा दिसतात तुम्हाला, हे बघा मस्त असे शेंगदाणे वगैरे घातलेत आणि असं उपीट केलं आहे. चेतनला घेतले त्याच्यासाठी थोडंसं आता हे एवढं पण एवढं काही मी खाणार नाही चेतन, थोडंसं अजून घे तुला हा हवं असेल तर. आता आंघोळ वगैरे माझी तर झाली आहे. चेतनला आता मी जरा, चेतनचा आज निवांत आहे असू देत, कारण का की सुट्टी आहे ना, चेतनला पण जरा रेस्ट पाहिजे. चेतनने काल पण भरपूर कामं केली होती त्याच्यामुळे. आणि इकडे बघा ह्याच्यामध्ये ना मी जरा लावले सगळं डाळ वगैरे. आज जरा सांबार बनवायचं आहे मला म्हणून सगळं मिक्स ना जरा शिट्या काढून घेतल्यात दोन तीन. आणि हे इकडे हे बघा असे ह्यांना जरा असं उकडून घेतलंय मी. म्हणजे का उकडून घेतलंय असं की ह्यांना जर कुकरमध्ये मी जर घातलं असतं तर मग जास्त शेंगा म्हणजे म्हणतात ना त्या फुटल्या असतात त्या, आणि परत मग नंतर आपण आमटी फोडणीला घालतो तेव्हा पण त्या शिजणार, मग ते पूर्ण विरघळून जाणार ना, म्हणून मी असं शिजवून घेतलं हे बघा सेपरेट त्याला <laughs> ह्याच्यामध्ये आपल्या पातेलीमध्ये. आणि नंतर मग ते फोडणीला दिलं का नंतर पाच मिनटं उकळाला ना का नंतर मग हे एंडिंगला त्याच्यामध्ये घालायचं, का मग मस्त राहतात त्या, म्हणजे फुटत नाहीत, जसं तसं राहतात असं, म्हणून तसं मी जरा केलंय. आमची आई अशी करते. <laughs> आणि मंडळी इकडे बघा पावसाचं काय चालू आहे, भयंकर पाऊस पडतोय आमच्या इथे गेल्या दोन तीन दिवसापासून कंटिन्यू सतत चालू आहे. त्यामुळे कुठे बाहेर जायचं म्हटलं ना सुट्टी असेल तरीसुद्धा होत नाही आहे बघा. असो ठीक आहे, पडलाच पाहिजे पाऊस म्हणा, त्याचे दिवस आहेत म्हटल्यावर पडणारच. पण बघा वादळ वारा पाऊस भयंकर, आणि कपडे वगैरे पण सुकत नाहीत. हे जर डस्टिंग केलेले आहेत वाटते चेतनने लावून ठेवले तिथे, हे बघा चेतन जरा डस्टिंग करत होता मगाशी ना त्यामुळे. आणि अशा प्रकारे बघा भयंकर पाऊस चालू आहे आणि थंडी पण खूप वाजते पाऊस आहे म्हटल्यावर. हे बघा अशा पाऊस पडतो आहे. चेतन जरा चाललं आहे डस्टिंग वगैरे करायचं आणि मी जरा जेवणाचं करते तिकडे. तर लवकर लवकर कामं आवरून वगैरे घेतो आणि लाईव्ह पण चालू करणार आहोत. तर नक्की लाईव्हला सर्वांनी येत राहा मित्रांनो. आणि नवीन कोण असेल हा व्हिडिओ माझा बघत तर नक्की चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मंडळी इकडे बघा चेतनला सांगितलं होतं जरा डोसाचं पॅकेट जरा भेटलं तर घेऊन ये म्हणून, पण चेतनने हे काय ते वेगळंच आणलं यावेळेला डोशाचं पॅकेट, हे काय मला कळतच नाही आहे. हे वेगळं आणलंय, दरवेळेला आम्ही जे वापरतो ते वेगळं आहे. बघू हे वापरून, पण हे मला एवढं काही तेवढं नाही वाटत आहे. ठीक तेच मस्त होतं जे पहिलं वापरत होतं ते. आणि म्हटलं जरा एक दहीचा डब्बा घेऊन ये, तर दहीचा डब्बा घेऊन आलाय. पण हे काय आणले चेतन, केक काय आणलं हे? स्लाइस केक, केक घेऊन आलाय. हे बघा किती छान आहेत बघा, मस्त, वा डेलिशियस. आणि हे माझं फेवरेट आणलं वाटतं चेतनने, चिप्स आवडतात ना मला. हे बघा थोडंसं आणलंय खाऊ आणि सांगितलं जरा शेंगदाणे हवेत, हे बघा. आणि हे काहीतरी चेतन घेऊन आलाय biscuit, little hearts, heart heart. आणि हे चेतनचा डाएट चिवडा. आणि म्हटलं होतं चेतनला फक्त कोथिंबीर आणि हे बघा मिरच्या घेऊन आलाय चेतन. मिरच्या होत्या माझ्याकडे, म्हटलं जरा कोथिंबीर घेऊन ये, आणि म्हटलं हे डोसा आणि नारळ तर माझ्याकडे आहे ना, तर म्हटलं जरा घेऊन ये, खूप दिवस झाले काय केलं नाही तर म्हटलं जरा चला करूया, बघू आत्ता जमलं तर आत्ता करणार, नाहीतर मग सकाळी करणार, असं करेन.
केक हे पहिल्यांदाच आणले चेतनने, म्हणजे डीमार्टमधून. हां, काय माहीत कशी टेस्ट आहे यांची, बघायला पाहिजे जरा. आणि मंडळी इकडे बघा काय चाललंय चेतनचं. चेतन सगळं साफसफाई करतोय बघा. चेतनला ना जरा पण धूळ आवडत नाही आणि चेतन सगळं डस्टिंग केलं चेतनने सगळं साफ. हे नाही का, हे बघा पूर्ण ह्या अनामिका खाऊन टाकते ना ह्याच्यामध्ये, हे बघा पूर्ण चेतनने साफ केलेलं आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला, अगदी पूर्ण सगळं काढलं ह्याच्यातून. हे बघा स्क्रू ड्रायव्हर घेऊन वगैरे, आणि इकडे केले सगळं. हे बघा दिसतंय तुम्हाला, छान सगळं स्वच्छ केलं इकडे पण मस्तपैकी लावलंय त्याने. अनामिका आमची सगळं ओढून वगैरे टाकते, काय ठेवत नाही. आणि छानपैकी तिला काहीतरी भेटलं बघा खायला.
तो तिला काय परत भेटला.
हे बघा काहीतरी करते ते, है ना. हे बघा, हे बघा दिसले, हे बघा इथे पिंजऱ्याच्या इथे. आणि चेतन सगळं सगळं मस्त डस्टिंग साफसाफ स्वच्छ स्वच्छ सगळं केलं चेतनने. हे बघा असं छानपैकी मस्त, कारण धूळ तर काही येतच राहते म्हणा, त्यात काय हेच नाही, काय म्हणतात ते, त्यामुळे असं सगळं चालू आहे स्वच्छता स्वच्छता त्याचं. तोपर्यंत मी इकडे जरा आणि जरा कॉमेडीवाले व्हिडिओज वगैरे जरा बनवून घेतले पटकन. बघा थोडीशी कोथिंबीर काढून ठेवले, मस्तपैकी जरा सांबार बनवलं. हे बघा छानपैकी असं. आ थांबा थांबा थांबा. फॅन वगैरे पण चेतनने पुसून काढले. हो चेतनने फॅन वगैरे सुद्धा पुसून काढलेत बरं का. करतो चेतन भरपूर काम आहे का, सुट्टी असली ना का खूप करतो. हे बघा मस्तपैकी हे अशा प्रकारे मी सांबार बनवलेलं आहे. हे बघा मस्त असं सगळं घातलं त्याच्यामध्ये, सगळ्या भाज्या वगैरे ॲड केल्या आहेत. हे बघा दिसतंय तुम्हाला, त्याच्यामध्ये मी हे पण घातलेत, काय ते मक्का, मक्का हे बघा दिसतंय, हा मक्का आहे. हा बघा मक्का, बटाटा, सगळ्या भाज्या मिक्स केल्या आहेत, शेवग्याची शेंग, गाजर, टोमॅटो, कांदा सगळं मिक्स करून छान असं बनवलं आहे एकच. आज जरा कोथिंबीर घालायची त्याच्यामध्ये, अजून घालणार थोड्या वेळाने, अजून वेळ आहे ना. हे बघा असं एक सांबार बनवलं आहे आणि मस्तपैकी राईस बनवणार आहे आता आज. सांबार आणि भात खायचा मस्तपैकी. आणि सकाळी जर आता काय उपीट खाऊन झालंयच, राईस बनवणार. आता भांडी वगैरे जरा आहे ते बघा, ती सगळी जरा घासून वगैरे घेते, थोडीशी आहेत ती. आणि हे केक खूप छान होते चेतनने आणलेले. हे बघा खाऊन झालेत त्यातले. हे बघा खूप सुंदर होते चेतन, हे मला पण आवडले, चांगले होते. फर्स्ट टाइम घेऊन आला होता चेतन डीमार्टला गेल्यावर. मग कधीच आणत नाही डीमार्टवरून, फक्त सामान आणतो आम्ही असं केक वगैरे किंवा हां बाकी सगळं.
भिंत भिंत पण खराब करते ना.
हो आणि हे भिंत वगैरे पण खराब करते हे बघा, ते पण सगळं असं पुसावं लागतं. मग ॲक्च्युली काय होतं ना, तिचे टोमॅटो वगैरे खाते की नाही, हम्म टोमॅटो वगैरे खाते ती.
तिकडची पण भिंत खराब होती.
हे बघा चेतन हे बघा कसं पुसून वगैरे काढतोय सगळं. हे बघा टोमॅटो वगैरे खाते तर सगळं असं टाकून ठेवते माहिती आहे का सगळीकडे. मग असं चेतनचं काम असतं सगळं पुसा पुसी झाडायचं, फॅन पुसले चेतनने हाताच. माझी बाकीची कामं आवरेपर्यंत चेतनचं ते होतं. आणि आता मी चेतनला आंघोळीला पाठवणार, पण आता चेतन तुला सांगते पूजा कर, ठीक आहे.
हम्म.
एक दिवस थोडं लेट झालं तर काय हरकत नाही, होतं तसं, काय करणार, कामं पण सगळे आहेत म्हटल्यावर आहे की नाही, करावीच लागतात.
हम्म.
ही पण भिंत झाली होती जरा धूळ धूळ भरपूर येते या विंडोतून, कारण आहे ना वारा जास्त येतो ना त्याच्यामुळे. आणि आम्ही कसं करतो वरच्यावर सारखं करत राहतो डस्टिंग वगैरे आणि स्वच्छ ठेवत राहतो. नाहीतर एकदमच आपण बघा काही लोक दिवाळीतच करतात किंवा कुठला सण आला तर करतात वर्षातून एक दोनदा, तसं नाही करत आम्ही, महिन्या महिन्यातून करतो. आता मला किचन जरा स्वच्छ करायचं आहे, एक म्हणजे एक्झॉस्ट फॅन, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सगळ्या माझे सगळे आहेत ना डब्बे डुब्बे सगळे <laughs> सगळे नाही का, ते सगळे जरा एकदा घासायचे आहेत आणि तेवढंच फक्त राहिलंय. बाकी आता गेल्या आठवड्यात केलं होतं ना चेतन आपण हॉल वगैरे सगळं चेतनने केलं होतं, बाकी तर सगळंच झालंय, काही करायचं नाही आता.
हो.
बेडरूम आणि सगळं झालं आता करून बाहेरचं वगैरे, फक्त किचनचं राहिलंय. ते पण काय किचनचं तेवढंच राहिलंय पूर्ण, ते जे सामान ठेवतो की नाही आपण ट्रॉल्या तर मी वरच्यावर करते, त्यानंतर बाकीचं सारं रोज तर झाडून घेतोच आम्ही खालून सगळे ट्रॉलीच्या आतून वगैरे सगळं, म्हणजे गॅसच्या खाली वगैरे सगळं आहे ते सामान त्यातून, त्यामुळे काय तेवढं काय हे नाही होत. आणि ते तेवढं काय तिकडे हे नाही जात, म्हणजे कचरा वगैरे जात नाही, कारण ते पॅक असतं ना, त्याच्यामुळे. फक्त आता राहिलंय तेवढंच राहिलंय ते <laughs> सगळ्या बॉटल्स, त्यानंतर सगळे डबे ते जरा एकदा मला स्वच्छ करून लावायचे आहेत व्यवस्थित जरा, त्यासाठी जरा एक दिवस काढावा लागेल. बघू आता कधी वेळ मिळतोय.
हम्म. मस्त.
हॅलो, या सर्वांनी जेवायला आहे बघा आता जेवायला. तर चेतनचं इकडे असं ताट वाढलं आहे आणि माझं पण इकडे वाढलं आहे मस्तपैकी राईस, हे दही घेतलंय मी आणि हे मस्तपैकी सांबार खाणार आहे आज. दही राईस सांबार असा आज बेत आहे आणि असं आम्ही जेवणार आहोत. आत्ता चेतन इकडे बसला आहे आणि हे बघा मी बसले आहे इकडे या बाजूला.
येस.
जरा बेडशीट वगैरे सगळं धुवायला काढले. तर आज सुट्टी असली की बरीचशी कामं असतात आणि त्यामध्ये दिवस कुठे निघून जातो अजिबात काही कळत नाही आपल्याला सुद्धा. <laughs> तर या सर्वांनी जेवायला, आम्ही पण जेवायला बसतोय आता.
मंडळी आमचं आता जेवण वगैरे झालं आणि इथे बघा अनामिकाची मजा दाखवतो तुम्हाला. हे बघा अशी आंघोळ करून बसली आहे बघा. तिला आतमध्ये ठेवलं होतं जरा, पण जेवताना कसं ती खायला येते ना आणि ते खाणं तिच्यासाठी चांगलं नाही, पक्ष्यांना शिजवलेलं द्यायचं नसतं आपण खातो ते. मग तिला आतमध्ये ठेवलं होतं, तिचं खाणं घालून तर बघा रागावली ती आणि आंघोळ केली बघा कशी तिने, सगळं पाणी उडवलं इथे. हे बघा काय अवतार करून घेतलाय. चोंगा इकडे बघ सोना, मस्ती सुचले तिला, अशीच आहे डांबिस्ती, लय मस्ती करते. आणि इथे बघा इथे ममताचं आवरावरी चालू आहे, भांडी वगैरे घासून झाली, तर इथे पुसतंय गॅस वगैरे.
ते ना गॅस पुसायचं हे मिळतात ह्याच्यामध्ये डीमार्टमध्ये, ते आणायचंय मला. स्पंज सारखे असतात, हम्म, मस्त असते, चौकोनी असतात.
अच्छा स्पंज मिळतात, ओके.
आता कसं मला ते जायलाच मिळालं नाहीये माहिती आहे का, तर मग ते सगळं राहून जाते सगळीच कामं, काय असं हे होत नाही.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आधी ऑर्डर करायचं ना आपल्याला
ते आता बघूया ऑनलाईन आम्हाला हे वायपर घ्यायचं आहे, इथे सगळं साफ करण्यासाठी भेटतं ना,
ते, आणि हे हे आधी फिल्टरचं ते पण बघूया मिळतं का.
फिल्टरचं पण हे घ्यायचं आहे. ओके आता आम्ही बघतो आता जरा, काल मी बघितलं दुकानात तर मिळालं नाही कुठे, तर मी विचार केला ऑनलाईन जरा सर्च करतो.
हां, नाही तर त्या दादांना नाहीतर त्या दादांना जर फोन करून खालच्या बघ की आम्ही कुठे आणतो,
हम्म, त्यांना पण विचारतो जरा.
म्हणजे कसं जरा बरं पडेल आपल्याला काय.
हो.
तर आता जेवण वगैरे झालंय आमचं, जरा आवरतोय आम्ही असं, आवरते जरा काम पटापट, म्हणजे कसं जरा स्वच्छ करून ठेवलं की बरं पडतं ना ते असं,
हम्म. हो.
कारण मग ते संध्याकाळी बाहेर जायचंय मग लेट होणार यायला असं होतं. त्यापेक्षा म्हटलं जरा घेते पुसून वगैरे बरं पडतं ना जरा.
हम्म.
हे फक्त जरा हे करायचंय मला, साफ करायचं आहे, एवढं सगळं राहिलं आता.
चला मग. हम्म.
आणि म्हणून ह्याच्यात काही डाळ वगैरे भरून नाही ठेवले मी, सगळं रिकामे ठेवलंय कारण ते घासायचे आहेत ना म्हणून.
हो.
बघू आता जरा वेळ मिळाला ना आता ह्या आठवड्यात वगैरे मध्ये काहीतरी, जरा लाईव्ह मध्ये वेळ मिळत नाहीये तर जरा थोड्या दिवसानंतर नक्कीच वेळ मिळेल <laughs> जास्त काय. त्यानंतर जरा बघू काय कामं होत आहेत का, आवरत आहेत का, असं सगळं चालू आहे. मध्ये मध्ये साफसफाई होत राहते, पण ते कसं आहे विंडो उघडे असल्या ना का धूळ येते, कारण वारा भयंकर असतो ना, त्याच्यामुळे ते काय विचारू नका.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यांकडे तीच परिस्थिती असते, येत राहणार.
येस.
काय करायचं, आपण किती स्वच्छ केलं तरी पण ते म्हणतात ना खराब होतच, असं आहे सगळं.
हो.
त्यामुळे प्रत्येक गोष्ट जपून वापरावी पण लागते असं आहे. चला
ओके.
आणि मंडळी लाईव्ह वगैरे संपली दुपारची आणि आम्ही पटकन माहिती आहे का मग त्या वहिनींना वगैरे बघून आलो, जाऊन आलो तिकडून. आणि मग त्यानंतर हे बघा म्हटलं काय करू आता, सांबार होतं पण दुसरं काहीच नव्हतं ना, राईस वगैरे, कारण मी दुपारी कमी केला होता. मग पटकन आहे ना हे बघा चटणी केली आणि मग त्यानंतर छान असे डोसे काढले चार आणि आम्ही तेच खाल्ले. आणि चेतनला म्हटलं आता जे थोडंसं पीठ मी ठेवणार आहे ते म्हटलं तुला उद्या वगैरे करून देते जाताना, कारण की सकाळी पण लवकर उठायचं होतं आम्हाला. मग त्यामुळे हेच आत्ता केलं आणि हेच आम्ही आत्ता जस्ट खाल्लं. आणि म्हटलं सकाळी आता बघू काय ते. <laughs> अशा प्रकारे हे बघा जरा चटणी केली पटकन आणि चार पाच हे डोसे फक्त काढले मी आणि जरा थोडीशी भाजी होती ती पण घेतली आहे सोबत खाण्यासाठी. आणि इकडे बघा माझं काय चालू आहे, सकाळचे वाजलेत आत्ता हे बघा किती पावणे नऊ झालेत. आणि जरा चेतनसाठी बघा दोन तीन असे डोसे काढते खायला हे बघा चातून, हे बघा असे मस्तपैकी. आज जरा हे बघा येलो कलरचे आणि इकडे लावलंय भात डाळ. आज चेतनला देणार आहे भात आणि डाळ. आणि हे बघा जरा कोथिंबीर वगैरे घालायची आहे. हे जरा बघू, हे केलं तर नंतर करेन जरा फ्राय. इकडे भांडी लावायचं काम पण माझं चालू आहे अशा प्रकारे. आणि इकडे हे बघा मस्तपैकी भा भाजी केलेली आहे मी. हे बघा मस्त शेवग्याची शेंग घातली आहे, वांगं बटाटा टोमॅटो सगळं मिक्सवाली भाजी केली आहे. बघा दिसते का तुम्हाला किती सुंदर झालेलं भाजी भाजी आणि आणि आमटी भात द्यायचं चालू आहे चेतनला अशा प्रकारे. जरा इकडे तयारी चालू आहे माझी. हे बघा असं सकाळची घाई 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 चालू आहे सगळी. आणि अनामिकासाठी मूग दिले होते खायला, तर अनामिका तिकडे खाते बसून. इकडे बघा अशी मूग. आणि फायनली मस्त की हे बघा मस्त डब्यामध्ये डाळ भरली आहे मी, इकडे राईस भरला आहे हे बघा छानपैकी आणि भाजी. असं चेतनचा आजचा डबा टिफिन रेडी झालेला आहे. त्यामुळे हे बघा चेतनने खाऊन पण झालं आहे. हे बघा चेतनचं खाऊन पण झालेलं आहे. <laughs> हे थोडंसं राहिलं नको म्हणतो, बस झालं, भरपूर खाल्लं बोलतो, भरपूर खाल्लं असं म्हणतोय चेतन. आजचा टिफिन असा आहे चेतनचा. हे बघा असं काय दिलंय त्याला जरा आमटी भात भाजी वगैरे. तर म्हटलं रोज रोज नको ना चपाती भाजी चपाती भाजी म्हणून हे बघा असं. आणि जरा हे सगळं आता आवरायचं आहे. बघा इकडे काय काय झालंय ते सगळं, ते आता नंतर आवरेन मी. आणि मंडळी हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी त्या दिवशी नाही का आम्ही ते मका मी नाही का सोलले होते, म्हणजे झाले दोन तीन दिवस. आणि हे थोडेसे त्यातले ना मी ठेवले होते डब्यामध्ये फ्रीजमध्ये. तर आता हे बघा ह्यांना मी मस्त असं फ्राय करणार. थोडंसं याच्यामध्ये किंचित आहे ना हे घालते आपलं काय म्हणतात ते मीठ, मीठ घालूया थोडंसं. हे बघा हे बघा हे तुम्हाला दिसतंय ही माझी बरणी खूप म्हणजे म्हणतात ना मला खूप आवडली होती म्हणून मी घेतली होती. पण हे बघा हातातून माझ्या सटकलंय आणि त्यामुळे हे बघा फुटलंय, माहिती आहे का, खूप माझ्या जीवाला लागलं माहिती आहे का. नाहीतर ही बरणी खूप आवडली होती मला, खूप मस्त आहे. आणि थोडंसं मीठ घालूया त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये ऑलरेडी मी थोडंसं बटर घातलं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये किंचितसं घालायचं, जास्त नाही, असं मीठ घातलं आहे थोडंसं. आणि हे आता इकडे ठेवूया. मी अशीच बरणी बघणार आहे मला मिळते का हे बघा अशी, कारण की फुटली ना तेव्हा मला एवढं वाईट वाटलं ना, काय सांगू तुम्हाला, काय विचारूच नका. आणि हे बघा, हे पॅन जे आहे ते खूप जुनं पॅन आहे आणि ते मला सोडावंसं वाटत नाही आहे. चेतनच्या आईचं पॅन आहे, माहिती आहे का, तेव्हापासूनचं पॅन आहे. किंचितसं मीठ घालूया आणि थोडंसं ह्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत तिखट, असं घालूया. आणि मस्तपैकी आता आहे ना हे जरा मी खाणार आहे माझ्यासाठी, कारण आता वाजले आहेत अकरा, अकरा सव्वा अकरा झाले असतील मित्रांनो. आता हे जरा मी खाते आणि तुम्ही पण सगळ्यांनी या खायला काय. आणि चला, हा आता माझा ब्लॉग आहे तो मी इकडेच एंड करणार आहे मंडळी. जर कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो मंडळी, till then bye, take care, see you. भेटू आता आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.